गत निवडणुकीपेक्षा यावेळी अधिक लीड देऊन सर्वाधिक मताधिक्याने प्राजक्तदादांना निवडून देणार असल्याचा विश्वास चेडेगावकरांनी आमदार तनपुरे यांना दिला. डीजे व ढोलताशाच्या गजरात आमदार प्राजक्त तनपुरे यांचे स्वागत केले. दुपारी 1 वाजता असणारी सभा सायंकाळी 5 वाजता झाली, तरीही आपण एवढ्या मोठ्या संख्येने वाट पाहत उपस्थित राहिलात, त्याबद्दल आमदार तनपुरे यांनी सर्वांचे विशेष आभार मानले. मागील वेळी राहुरी नगर पाथर्डी फाटा मतदारसंघात सर्वाधिक मतदान करणारं गाव म्हणून चेडेगावने ओळख निर्माण केली. आपण कायम प्रेम करणारे सर्वजण आहात. 5 वर्ष आपल्याला ऋणातून उतराई म्हणून भरपूर निधी देण्याचा प्रयत्न केला. आता पुन्हा आमदार झाल्यावरती पहिला कामाचा नारळ चेडेगावमध्येच फोडला जाईल, असा विश्वास आमदार प्राजक्त तनपुरे यांनी चेडेगावकरांना दिला. मुळा उजव्या कॅनॉलवरील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटरी चोरी जाण्याचे प्रमाण वाढत असताना सदर प्रश्न विधानसभेत उपस्थित केला. छोट्या गावांचे नाव राज्यात गाजलं. प्रशासनाला सूचना देऊन चोरीचे प्रमाण कमी झाले. असे नेतृत्व पुन्हा मिळावं यासाठी आमचं गाव आपल्या पाठीशी असल्याचा विश्वास माजी उपसरपंच संजय तरवडे यांनी व्यक्त केला. चेडेगाव परिसरात आमदार प्राजक्त दादांनी केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची यादीचं वाचन पोपट तरवडे यांनी करून पुढील प्रास्ताविक कामे काय याची माहिती दिली. मतदान करताना दोन्ही उमेदवारांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा आणि डोळे झाकून मनाला प्रश्न विचारून मतदान करा, असे आवाहन विष्णू घुमे यांनी केले. सरपंच संजय खरात व विठ्ठल मोकाटे गुरुजींची भाषणे झाली. सभेचे अध्यक्ष ज्ञानदेव जाधव हे होते. यावेळी झेडपीचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, नामदेव म्हसे, विठ्ठल मोकाटे गुरुजी, किसन चौरे, ऋषिकेश मोरे, सरपंच संजय खरात, विकास तरोडे, संजय तरवडे, विष्णू घुमे, कैलास घुमे, पोपट तरवडे, अशोक तरवडे, बाबासाहेब तरवडे, महेश तरवडे, अशोक तरवडे, देविदास जाधव, बाळासाहेब ताके, अरुण तरवडे, भाऊसाहेब शिंदे, दादासाहेब जाधव, कैलास तरवडे, पोपट हापसे, नवनाथ तरवडे, बाळासाहेब म्हसे, रामभाऊ म्हसे, किशोर तरवडे, अशोक तरवडे, सीताराम जाधव आदींसह गावातील कार्यकर्ते, मतदार, ग्रामस्थ उपस्थित होते.
तुमच्या साक्षीने सांगतो, निवडून आल्यानंतर पहिलं काम आमदार निधीमधलं 25 लाख रुपये, जास्तीत जास्त 25 लाख देतात आमदार निधीमधून. पहिलं सुरुवात इथं चेडगाव पासून होईल. काय त्या ठिकाणी
फक्त तुम्ही दोन चेहरे समोर आणा, डोळे झाकून मतदान करा, दादा निवडून आलेलेच आहे. आणि घाटावरच्या जनावरांची शेवटची वळती आहे. स्पष्टपणे सांगतो, एकदा वळती हाकली नाही परत ती खाली येत नाही, काहीच नाही. इथून पुढे आपला तालुका आणि आपणच आहे. इथले दादा 25 वर्ष आमदार आहे. या महाराष्ट्रात दुसरे बाळासाहेब थोरात आहे, दुसरे बाळासाहेब थोरात हे प्राजक्त दादा आहे. आणि दोघांचा स्वभाव सारखा आहे म्हणून, नाही तर मधलं नाव घेऊ शकलो असतो, पण त्यांचं नको म्हणून.
दादाबद्दल काय सांगायचं, दादा घराघरात पोहोचलेले माणसं आहेत, नाही का?
प्रत्येकाचा जीव की प्राण दादा झालेले आहेत, बाकी दुसरं काहीच नाही. स्वभाव असेल, शिक्षण असेल, सुसंस्कृतपणा असेल आणि कामाचा धडाका असेल, म्हणून दादाला मत द्यायचंय. म्हणून मतदान कोणाला द्यायचंय? ते दादाला द्यायचंय. आणि का द्यायचंय?